फायनली झाली भाऊ गाडी चालू. भाऊ एवढा दिलदार आहे ना, नाश्ता खाऊ घालायला आणला आपल्याला भावाने. बोल ना काहीतरी. <laughs> भावांनो दूध घेऊन घरी आलो. हे बघा, चल आहे का फक्त दुधासाठी. चल कशी तब्येत? आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली. नमस्कार भावांनो, कसे आहात तुम्ही? तर आज पुन्हा एकदा 30 Days Challenge तिसरा दिवस आहे भावांनो. आता सकाळचे जवळपास 8:30-9 वाजलेले आहेत आणि आपण जस्ट उठलेलो आहे. आज काय ग्राउंडला गेलो नाही भावांनो, आज सुट्टी झाली ग्राउंडला, कारण खूप अंग दुखते आणि काल जरा हार्ड वर्कआउट होता, त्याच्यामुळे काय आज दिवसभर काल खूप अंग दुखलं, त्याच्यामुळे मी आज काय गेलोच नाही ग्राउंडला. आज जरा थोडा लेट उठलो, म्हटलं जरा थोडा आराम वगैरे होईल. तर जस्ट आत्ता 8:30-9ला जाग आले आपल्याला आणि म्हणलं आपलं 30 Days Challenge तर पूर्ण करावं लागेल. तर आज तिसरा दिवस आहे, तर म्हणलं लवकरात लवकर हे ब्लॉग शूट करून टाकू आजचा. तर चला भावांनो, आता आपल्याला जायचं आहे दूध आणायला गोट्यावरती. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आपण गेलो होतो गोट्यावरती, मित्राच्या गोट्यावरती. तर तिकडेच जायचं आहे आपल्याला. पाहूया आता मित्र काय म्हणतोय. त्याचा आत्ता कॉल येऊन गेला मला, ये ना बाबा दूध घ्यायला, किती वेळ झाला अजून आलं नाही, कारण 7-7:30लाच जात असतो मी दूध आणायला. तर चला आता लवकर झटकीपट फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया गोट्यावरती. जस्ट आलो आहे इकडं दूध आणायला, गोट्यावरती चाललो होतो आणि मध्येच आपल्या बाईकमधलं पेट्रोल ढूस झालं. पाहू शकता आता बाईक बंद पडली, आपण चाललो आहे आता पेट्रोल पंपावरती. तर आता आलो आहे पंपावरती, पाहू शकता पंप आहे आणि मरणाची लाईन लागली या ठिकाणी. आता लाईनीत थांबावं लागणार आहे. इकडं पण गर्दी, इकडं गर्दी. पटापट पेट्रोल फिलअप करूया आणि मग जाऊया गोट्यावर.
A few moments later.
Finally आपलं पेट्रोल वगैरे भरून झालं आहे आणि चला आता लवकरात लवकर जाऊ गोट्यावरती. इथं पंपावर मी ब्लॉग करणार नव्हतो, कारण मला आहे ना खूप दिवसांनी मी ब्लॉग शूट करतोय आणि जरा पब्लिक प्लेसमध्ये मला बोलायला जरा आहे ना भीती वाटते, म्हणजे असं मोबाईल धरून बोलायला. तर काय नाही विषय भावांनो, आपल्याला सवय होऊन जाईल काही दिवसांनी. नेमका विषय असा झाला, गाडी चालू आहे ना माझी, चोकवर लागली होती गाडी, त्याच्यामुळे गाडी चालू आहे ना, पेट्रोल जरा कार्बोरेटरमध्ये यायला थोडा वेळ लागतो. थोडा वेट करूया आणि मग निघूया आपण या ठिकाणाहून.
फायनली झाली भो गाडी चालू. खूप वेळ खाल्ला गाडीने, जवळजवळ 15 ते 20 मिनटं वेळ खाल्ला गाडीने. तरी पण थोडा म्हणजे मिसिंग होती गाडी, थोडी भुरभुर करती. तर जोपर्यंत कार्बोरेटरमध्ये पेट्रोल येत नाही ना तोपर्यंत नीट चालायची नाही गाडी. कार्बोरेटरमध्ये एकदा पेट्रोल आलं का मग बघा कशी पळते गाडी. इथं आलो आहे, पण इथं आल्याच नंतर मला समजलं की माझा मित्र गेला आहे दूध घालायला. त्याला कोणतरी जोडदार भेटला असं ना, त्यामुळे तो गेला, गायब झाला. नाही तर माझ्याशिवाय जात नाही भावांना दूध घ्यायला, दूध घालायला. ती कोणतरी जोडदार भेटला असेल त्यामुळे तो गायब झाला. नाहीतर माझ्याशिवाय ना तो जातच नाही दूध घालायला, मला सोबत घेऊनच जात असतो ते. हे पहा आपले गोठा आहे इकडे, जनावर आहे. चला आता आपण पण आलोय दूध. हा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. टाकत राहा फक्त. भाऊ एवढा दिलदार आहे ना, नाश्ता खाऊ घालायला आणला आपल्याला भावाने. बोल ना काहीतरी.
दम चांगले रे तसा.
<laughs> भावांनो दूध घेऊन घरी आलो. हे बघा, चल आहे का फक्त दुधासाठी. भावांनो जस्ट घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर आहे ना, काय सांगू तुम्हाला, इतकं भयान अंग दुखतंय ना. आत्ता मला असं वाटतंय की आता थोडाफार नाश्ता वगैरे करावा. आत्ता जस्ट बाहेर नाश्ता केला, पण जरा फिरलो बाहेर, त्याच्यामुळे परत भूक लागली. तर म्हणलं आता थोडा नाश्ता वगैरे करू आणि घेऊ झोपून पडी मारून. काय नाश्त्याला पोहे, गरमागरम पोहे, एक नंबर दिसतात. तोंडाला पाणी सुटलंय माझ्या आता. भावांनो तसं मी नाश्ता घरीच करत असतो, पण मित्राचा लय आग्रह होता तर आपण नाश्ता करायला जाऊ, नाश्ता करायला जाऊ. त्याच्यामुळे बाहेर पण नाश्ता केला, आता घरी पण नाश्ता करतो. या भावांना तुम्ही पण नाश्ता करायला. बघू आता कसं झाले पोहे. मला तर लई आवडतात पोहे, आता तोंडाला पाणी सुटलं. वा वा, एक नंबर झालं, एक नंबर. चला आता पटापट नाश्ता वगैरे करू आणि थोडाफार आपण स्टडी करणार आहे आज. मग स्टडी वगैरे झाल्याच्या नंतर थोडी रेस्ट करणार आहे, कारण खूप अंग दुखतंय.
तर भावांनो स्टडी वगैरे कंप्लीट झाला आहे आणि आपण जस्ट आलो बाजारामध्ये जरा फेरफटका मारायला. आणि इकडं मागं आहे ना सागर भाऊचं दुकान आहे, तर म्हणलं आपण सागर भाऊला पण भेटून जावं. तर आत्ता कॉल केला होता सागर भाऊंला, तर ते म्हणले आत्ता मी जरा कामात आहे, एक 5-10 मिनटं थांबा म्हणले. आम्ही आलोच 5-10 मिनटात. तर भाऊंना तर वेट करूया, सागर भाऊ कधी येतात ते, आणि त्यांना जरा गप्पा गोष्टी करूया, त्यांच्यासोबत भेटूया त्यांना. खूप दिवस झालं भेटलो नाही सागर भाऊंला, आज जरा भेटूनच जाऊ सागर भाऊंला. आले वाटतं सागर भाऊ.
हा.
ए आपले सागर भाऊ, बोला सागर भाऊ.
काय चालू आहे?
vlog चालू आहे, daily vlog. लय दिवसांनी भेटलो भाऊ तुम्ही.
हा, सुरू होतं घरचं आज मित्रांनो.
खर्च करून राहू आम्ही, तुम्ही येतच नाही फोन केलं.
येतो ना, तुम्ही गरीब चेष्टा करीता, मग काय करणार आता? होय.
अरे जास्त जास्त वाटायला लागली का आता?
मग काय तर म्हणतं मग आज घरचं काय
अरे जास्त करायला लागलो का आम्ही? जास्त हुशारी साहेब करते. <laughs>
हुशार साहेब, मोठे माणसं झालेली आता.
मग भाऊ तुम्ही जर हा ब्लॉग बघत असाल ना, ब्लॉगला कमेंट करा, सागर भाऊ खर्च करणारे म्हणतात ते, कसं करायचं
या आज संध्याकाळी या मग कापड बाजारात दूध पाजतो.
ऐका, दूध पाजणार आहे सागर भाऊ आज संध्याकाळी.
मग
या मग कापड बाजारात मयूर भाऊ. मग अजून काय बोलायचं आहे ब्लॉगमध्ये?
नाही काही नाही, सपोर्ट करा मयूर भाऊ. तुम्ही काय लांब लांब गेले, नवीन मित्र भेटल्यामुळं
हा तेवढं आहे भाऊ. मयूर भाऊ आपले माणसं बिजी असते मयूर भाऊ सध्या.
करतो ना सपोर्ट. हा, मग काय विषय नाही, सपोर्ट म्हणलं काय विषय नाही.
काय नाही, इथं आलो होतो बाजारामध्ये, म्हणलं आहे दुकानाजवळ तुला भेटून जावं म्हणलं.
मग
इथं जरा काम होतं बाजारामध्ये, म्हणलं तुला भेटून जावं म्हणलं, त्यासाठी आलो तुझ्याकडं.
हां, बरोबर.
मग सागर भाऊसोबत भेट झाली आणि म्हणलं तसंच आपण बाजारामध्ये चक्कर मारावं, त्यासाठी बाजारामध्ये आलो. आणि बाजारात आल्याच्या नंतर हे पाहतो काय पाहू शकतो इकडं, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो भावांनो. बाजारामध्ये आले अतिक्रमण आणि आपले पण या ठिकाणी दुकान असती, आपल्याला दुकान काढावं लागले आत्ता. तर दुकान वगैरे काढली आणि बसलोय निवांतमध्ये, रिक्षामध्ये बसलोय निवांत. तर म्हणलं थोडा ब्लॉग शूट करावा. तर का सेकंड डेचा जो ब्लॉग होता ना आपला, तर त्या ब्लॉगचा विषय असा झाला की तो ब्लॉग शेड्यूल झालाच नाही भावांनो, ॲटोमॅटिक पब्लिश झाला. म्हणजे मी शेड्यूल करायला गेलो तो ब्लॉग, पण तो शेड्यूल काय झाला नाही, ॲटोमॅटिक पब्लिश झाला. काय रिझन आहे काय मला समजलं नाही ते. थोडा नॉईस वगैरे इग्नोर करा, कारण या ठिकाणी खूप ट्रॅफिक झालेली आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला असा प्रॉब्लेम येतो आहे की आहे ना, ब्लॉग अपलोड करायला गेलो ना तर ब्लॉग शेड्यूल होत नाही, म्हणजे डायरेक्ट पब्लिश होतो आहे. तर काय करता येईल जरा कमेंट करून सांगा बरं मला. मी पण यूट्यूबवर सर्च करतोय नेमका काय प्रॉब्लेम आहे, मला समजत नाही तो प्रॉब्लेम. पाहूया आता. आताचे जे 2-3 ब्लॉग होते, आपण 6चा टाईम दिला होता भावांनो, 6 वाजता पब्लिश न होता ते म्हणजे दिवसा कधी पण कोणत्या पण टायमिंगला पब्लिश होत आहे ते, म्हणजे पब्लिश 6चा टाईम शेड्यूल होतच नाही भावांनो. काय झालं काय समजतच नाही.
बघूया आता, मी पण यूट्यूबला ट्राय करतो, सर्च करतो जरा नेमका काय प्रॉब्लेम आहे. थोडा नॉईस वगैरे इग्नोर करा, खूप ट्रॅफिक आहे या ठिकाणी. अशा प्रकारचं अतिक्रमण आलेलं आहे या ठिकाणी आणि सगळ्यांनी दुकानं काढले इकडं. आता इथं पण या ठिकाणी इथं पण दुकान असतं. हे समोर बसलं का माणूस या ठिकाणी इथं दुकान असतं. सगळ्यांनी दुकानं काढलेत. आणि आपलं दुकान आहे ना अगं ते रिक्षाच्या मागं आहे ना, ते रिक्षाच्या बॅक साईडला ते माणूस उभा आहे का फळावाला, तिथं आपलं दुकान असतं. तर आपण पण आता गाडी काढली, अशी गाडी असते आपली, ती गाडी आपण काढली. लेडीज शॉपीचा माल असतो त्या गाडीवरती, म्हणजे आपलं लेडीज शॉपीचं दुकान आहे भावना थोडक्यात. तर आपण ती काढली आणि तिकडं शाळेच्या मागं लावून आलो आहे. तर अतिक्रमण आल्याच्या नंतर नुसती पळापळ होती भावांनो या ठिकाणी. आपण थोडा वेळ थांबणार आहे अतिक्रमण जाऊ तर, आणि मग तिथून पुढे जाऊया घरी. 1 2 3 4 5 6 7. असं तो काय, कशी तब्येत? आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली. हो ना, आलो तालमीमध्ये. असंच म्हटलं डंबेल्स वगैरे मारू जरा, बॉडी वगैरे गरम करू. खूप दिवसाने आलो तालमीत. भाऊ होता आपला, भाऊला म्हणलं आपला व्हिडिओ काढ. भाऊ लागला हसायला, म्हणलं हे काय करायला लागला असं नवीन, त्याला माहितीच नाही माझं यूट्यूब चॅनल आहे. तर त्याला सांगून दिलं आता यूट्यूब चॅनल आहे आपलं आणि ब्लॉग वगैरे बनवत असतो आपण. तर तुम्हाला तालीम दाखवतो भावांनो कशी, थांबा एक मिनटं. हे अशा प्रकारची तालीम आहे आपली. समोर बजरंगबलीची मूर्ती पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर आहे. इकडं हौदा वगैरे, इथं आपले सर्व मेहनत मारत असतात मुलं. हे बघा इकडं डंबेल्स मारतोय पैलवान एल्ले. आणि इकडं मोगरे वगैरे ठेवलेली बघा. आणि असे दोन आरसे लावले तिथे एक, आणि तिकडे एक आरसा एक लावलाय. व्यायाम केला पाहिजे भावांनो, व्यायाम वगैरे केला तरच शरीर एकदम असं तंदुरुस्त राहतं. व्यायाम वगैरे केला पाहिजे. तर हे बघा हे काय करतोय नवीन प्रकार. काच फोडशी नाही बाबा. <laughs> हां काय होतं याने आदेश? साईड फॅट कमी होती का? साईड फॅट कमी होती या असं मारल्यावर. तुम्ही पण मारत जाऊ, ज्याला फॅट कमी करायची ना भावांनो, असं एक दांडकं घ्यायचं आणि ते एक बांबू घ्यायचा छोटा आणि असं मेहनत मारायची.
भावांनो, आता फायनली आपण बाजारातून घरी आलो आहे आणि अतिक्रमणच्या गोंधळामध्ये ना खूप एकदम दमून गेलो होतो, कारण सगळं दुकान वगैरे काढावं लागतं, पळापळ धावपळ वगैरे खूप होती. त्याच्यामुळे ना आपलं दुकान वगैरे दुसरीकडे लावून आलो आपण. आणि पूर्ण अतिक्रमणचे सर्व कर्मचारी घरी गेल्याच्या नंतर आपण आत्ता जस्ट घरी आलो आहे आणि घरी येऊन म्हणलं खूप दमल्यावानी झाले, आता जेवण वगैरे करून आता झोपून घेणार आहे. तर भावांनो, आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करतोय मी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. तर चला भावांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.